नमस्कार. तर आम्ही आज आता एक खेळ खेळणार आहे इथं, तर नाही का खेळ खेळणार आहे म्हणजे लपाछपीचा खेळ खेळणार. आमचा दादा घेणार आहे राज्य. तर आता हे लपत्यात, तर चला हे बाहेर आणि तर घरातच लपायचे. दादा ये बाहेर, चल दार लावून घे.
ठीक आहे, समज घ्या.
हा, दार लावून घे. तर दादा इथं राज्य घेणार आहे. लपायला गेले तर आता तू 10-20 म्हण.
ठीक आहे.
हा, इथंच म्हण, इथंच म्हण. हा.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
दमानी म्हण, दमानी म्हण. परत म्हण, दमानी म्हण. हा.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
ए लपलाय का? लपा फास्ट.
हा.
थांब, ती लपली लपली नाही अजून. थांब दादा.
लपला का?
मग थांब, लपू दे त्यांना.
मला माहिती नाही आता कुठे लपायचे.
हा, परत एकदा म्हण. आता 100 पण माणूस जर लपायचं फक्त. हा दादा म्हण.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
आलाय बर का आता. हा, चल.
आता मला माहिती नाही तो कुठं आहे.
हा, ना तू ह्याच्यात नको. हा, तू शोध. फक्त घरातच लपायचंय, म्हणजे इथं खाली वर इकडे एक रूम आहे.
मला कळलं तर इथं इथं जाणार.
इष्टप म्हणायचा, जे दिसेल ते इष्टप म्हणायचा.
स्टॉप.
इकडे आमची आई झोपली. वहिनीचं चाललंय काहीतरी. आमचा यश, भैया, दीक्षा आणि भाऊ लपलाय. चौघ जण लपल्यात. तिकडे आहे का पाठीमाग कोण?
मला ते माहिती नाही.
बाथरूम मध्ये.
दुसरीकडे बघूया चल.
हा चल की.
ए, स्टॉप बाबा, स्टॉप.
<laughs> पप्पा गावला बाय.
गावला.
पहिला पप्पा गावला. कुठे पप्पा?
स्टॉप बाबा, स्टॉप बाबा, स्टॉप. दिसलं दिसलं बाबा, स्टॉप बाबा, स्टॉप. एक जण गावला मला, एक जण गावला.
हा, चल. पप्पा एक जण गावला. चल आता एक जण. हा. आता कुठं?
आता वरती बघूया का?
आता कुठं? बघ की कुठं तुझ्या आईने. ह्या रूम मध्ये, ह्या रूम मध्ये बघ बरं कोण आहे का.
चलो बघूया.
हा बघ.
लाईट लावा.
नाहीत नाही, असंच बघायचं.
दादी स्टॉप, दादी स्टॉप.
दाजी गावला बाय.
दादी गावला.
चल, अजून कोण राहिलं?
आता बाकी फक्त दोन जण.
हा चल.
कदाचित मला वरती वाटतंय.
चल बरं.
चला वरती. मला आधी जे वाटतंय का नाही वरती
चल की, आली की मी बी.
जरा आवाज करू नका.
हा, आवाज नाही करत. हा चल.
का कोण येऊन झालंय वर? नाही कोण नाही का?
इथं वाटत नाही मला कदाचित वर खाली जात.
हं, चल.
हा, इथं असत नाही. नाही, इकडे या.
नाही ना दादा, इथंच बघ असतील मला वाटते. बघ बरं, बघ बरं.
हा, आता कळालं. ती सेपरेट रूम मी नाही बघितली का मग?
कुठं?
Separate room.
कुठं सेपरेट रूम? इथंच असतील बघ, इथंच. इथं बघ काय आहेत का? इथं बघ आहेत का? बघ नीट बघ की दादा जरा. चल जरा पुढं बघ, पुढं बघ आहे का?
ठीक आहे. नाही, कदाचित खालीच वाटतंय.
नाही का? खालीच असतं बहुतेक. चल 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 फास्ट.
ना तू.
चल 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 लवकर. चल.
कदाचित कोणा खाली वाटतंय.
चल चल चल, दमन दमन दादा, चल हळूहळू दादा, त्यांना कळन आपण आलोय. तिथंच बघ दादा, आतमध्ये आहेत का? मला वाटतं इथंच असते.
नाही, कांदा आहे ना तो दिसला.
हा बघ तर इथंच असं मला वाटतं. येस दाजी ते नाही का?
नाही ती. येस दाजी, स्टॉप.
अयो.
कुठे?
बसला.
पप्पा आहे, पप्पा नाही.
अंडगड अंडगड संपला.
चल नाही,
नाही,
तसं नाही, तसं नाही.
तसं तसलं नाही आमच्यात, नाही तसलं.
तुम्ही तसं कसं काय केलं?
होय दादा, आमच्यात तसलं नाही. पुढं बघ, पुढं बघ दादा.
येस दाजी नाही.
ए, तिथून टप्पा घातला नाही. तू कुठून आली?
देव, तू कुठं होती?
तो यश.
यश ये बाहेर आता, राज्य गेले.
राज्य गेला आता.
पहिले कोणाला घातले ना?
तुला
मीच होय.
झालं झालं दादा, तू काय जिंकला नाही, पण तू हरला.
मग
हरला. मग आता काय? आता आता गेम बास आता
माझ्या राज्य चल.
कस काय?
जाऊ दे. आता पप्पावर राज्य आले, पप्पाला काहीतरी मग आता दुसरं गेम मध्ये सजा द्यायची आपण काहीतरी.
गेम बंद आता.
हा हा
होय ताय, ती तुला इथं भारी लपली असती होती, शूटिंग लय भारी निघली असती, तो कोपऱ्यात लपली.
तू कुठं आपल्याला?
होय, जाऊ दे.